आज मी तुम्हाला दाखवणार आहे कैरीचा छुंदा. आपण करायला सुरुवात करूया. आता आपण सगळ्यात प्रथम कैरी घेऊया. सालं काढले त्याची आणि आपण किसून ठेवलेली आहे. जेवढी कैरी आहे ना त्याच्या डबल आपण साखर घेतोय, त्याच्या अर्धा आपण गूळ घेतोय आणि हे सगळं उकळी होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचंय, कारण कैरी किसल्यामुळे त्याचं पाणी सुटलेलं आहे त्याला, आणि व्यवस्थित हे होऊन द्यायचंय. ह्याची खरी ऑथेंटिक पद्धत अशी आहे की आपण जी कैरी किसून घेतली आहे त्याच्या डबल आपण साखर घेतो आणि एका बरणीमध्ये ते घालून ठेवतो आणि त्याच्यावरती आपण फडका बांधून ठेवतो. पण आपण इकडे सोप्या पद्धतीने करतोय म्हणून आपण इकडे गॅसवरती शिजवून घेतोय. आता हे आपलं थोडंसं सेमी लिक्विड फॉर्मला झालेलं आहे, म्हणजे बघा, म्हणजे ह्याच्या कलथ्यावरून बरोबर पडतंय ते खाली. अशी कन्सिस्टन्सी झाली की मग तुम्ही ह्याच्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा जिरा पावडर घालायची आणि थोडंसं मीठ मिक्स करायचं आहे. आणि आता ह्याला चांगली छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे. जर तुम्हाला लहान मुलांसाठी करायचं असेल तर यात मसाला अजिबात घालू नका, पण मसाल्याबरोबर थोडासा गोडपणा ना खूप छान लागतो. आता हे होत आलेलं आहे आपलं, अगदी पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही आहे. बघा मगासपेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. आणि छुंदा म्हटलं त्याला थोडासा रस हा पाहिजेच आणि तो थंड झाल्यावर अजून थोडासा घट्ट होणार आहे. तर आपलं हे रेडी आहे. आपण गॅस बंद करूया. आता आपण हे सर्व करून घेऊया. आंबट, गोड आणि तिखट ह्या तिन्ही चवी असलेला हा एक युनिक पदार्थ आहे. आणि हा कैरीचा वेगळा प्रकार तुम्हाला कसा वाटला करून पहा आणि जरूर कळवा.